पुन्हा एकदा दुसऱ्या बारीच्या सर्वांना शायरी मानाचा मुद्रा करतो. बुवा मला सांगतात टायमिंग टायमिंग. एक तास थोडासा सिस्टीमचा प्रॉब्लेम झाला होता म्हणून दहा एक मिनिटं पुढे मागे झाली. स्वतः टायमिंग सांगितलं ना, आता वीस मिनिटाचा वारी करून गेला आणि माझ्याकडे आठ मिनिटं. तरी आठ मिनिटं खास आहे बुवा, आणि म्हणून एंट्रीची गरज नाही. बघा एक शेर घेतो आणि सुरू करूया. बुवा आल्या आल्या काय म्हणता, हॅलो हॅलो, होय की नाही? तुला संगमेश्वर पर्यंत जायपर्यंत हलवत पाठवतो बघ बुवा. कसा? कारण बारीने जखडणार ना बुवा असा, मग हलवत जायला नको हातपाय. आणि म्हणून मर्दाचं पाणी या मिशात आहे. अरे बुवा मर्दाचं पाणी या मिशात आहे, सोन्याचं मूल्य या शिशात आहे. मर्दाचं पाणी या मिशात आहे, सोन्याचं मूल्य या शिशात आहे. तू अजून अज्ञानाच्या नशात आहे. अरे बुवा तू अजून अज्ञानाच्या नशात आहे. आणि तू आणि तुझ्यासारखे काय क माझ्या या वरच्या खिशात. आणि पारितोषिक आहेत सुरेश टुकरे यांच्याकडून पाचशे रुपयाचे पारितोषिक आले आणि मोतीराम धावडे यांच्याकडून अकराशे रुपयाचं पारितोषिक आले. धन्यवाद. जेव्हा जेव्हा बुवांची माझी झाली गोसा गोसाव्यावर उतरतोच बुवा. हा बुवा गोसावी ही एक जात आहे. काय आहे मला काय पण बोलाल तुम्ही, मी सहन करीन घेईन. एखादा आमच्या गोसाव्यातला उठला आणि चार रस्त्यात तुला पकडून कुत्र्यासारखा मारला तर काय करायचं बाबा, मला नाही माहिती. म्हणून बुवा एक मिनिट. ओम सिद्ध सेवा मंडळ गोटमवाडी यांच्याकडून एक हजार रुपयाचे पारितोषिक आहे. तसेच जयेश टुकरुल यांच्याकडून पाचशे रुपयाचे पारितोषिक आहे. धन्यवाद. शॉर्टकट घेतो, कालावधी फार कमी आहे. बुवा म्हणाले चूक मारीच्या काहीतरी बोलले ना, चूक मारीच्या की नंतर कोरसवाल्यांनी जे बोलायचं ते बोलले. सुलोचना केशव गोटम यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आले. धन्यवाद. तर बुवा तुमचं काय गाणं घेत नाही, काट देतोय बघा. स्वतःच्या स्वार्थापोटी, स्वतःच्या स्वार्थापोटी लावील पणाला त्याला, म्हणून दे म्हणून सांगतो देऊन बारी केली चुकमारी त्याला, आणि म्हणून सांगतो देऊन बारी केली चुकमारी त्याला. आणि बुवानी गणाची कटिंग दिली. बुवा गणाची कटिंग द्यायची नसते, आणि दिली ती दिली, निदान विषयाला विषय तरी पाहिजे ना. फक्त आपलं ल ला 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 झालं हे असं नाही बुवा. गवळणीचं पण तसं विषयाला विषय द्यायला पाहिजे बुवा. माझी गवळण तुम्ही पाहू शकता म्हणून. आणि म्हणतात बुवा तुमची हयात जाय, बुवा माझी हयात काय आहे ती तुला माहितच नाही बाबा. जर तुला कळलं माझी हयात काय ना, असा वाऱ्यासारखा उडून जाशील बुवा. त्यामुळे हयात बियात काढण्याच्या भानगडीत पडू नको. आणि म्हणून बुवांवर एक ठोका घेऊया. संदर्भ असा आहे, दशानन रावण आपल्या मातेला दिलेल्या वचनासाठी कैलासपती शंकराला लंकेमध्ये बोलवायला जातो, तो विषय आहे बघा. हा गरज नसताना आपली अक्कल चालवायला, गरज नसताना आपली अक्कल चालवायला, इथे आला का हा कैलास हलवायला, इथे आला कैलास हलवायला, इथे आला का आ गरज नसताना आपली अक्कल चालवायला, गरज नसताना आपली अक्कल चालवायला, इथे उगाच येऊन फडफडतो वेड्यावानी का बडबडतो, हा वेळ लागणार नाही आता इकडून घालवायला, वेळ लागणार नाही आता इकडून घालवायला, इथे आला का कैलास हलवायला, इथे आला.
आणि देवा सोळी यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलं, धन्यवाद. बुवांनी विषयाला हात घातला होता. बुवा विषय पूर्णपणे म्हणजे जवळपासही तुम्ही पोहोचलेला नाही. आणि मी तुम्हाला सांगितलं उगाच थातूर मातूर उत्तर देऊ नका, तरी पण आपली नेहमीप्रमाणे थातूरगिरी करून गेले. आज इथे टायमिंगचा लिमिट आहे, पण तुम्ही ओपन शोला बुवा भेटणार आणि तुम्हाला माहिती आहे मी दुसरी बारी कशी करतो बुवा. तर आणि म्हणून अजून एक छोटासा बुवांसाठी आणलाय बनवून. आ प्रसंग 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 लागताच घडायला, प्रसंग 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 लागताच घडायला, जो तो येऊन लागतो कैलासावर चढायला, जो तो येऊन लागतो कैलासावर चढायला. प्रसंग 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 लागताच घडायला, प्रसंग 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 लागताच घडायला, जो तो येऊन लागतो कैलासावर चढायला, जो तो येऊन लागतो कैलासावर चढायला. जाकादेवी आजच्या कार्यक्रमाचे आयोजक जाकादेवी नवतरुण विकास मंडळ वड वडदासोड त्यांची म्हणजे रिक्वेस्टच होती की मंडळावर गाणं गायचंय. एक छोटंसं गाणं घेतो. मस्तानी माझं नाव ग. आणि म्हणून बघा काय म्हणायचंय, अतिशय सुंदर कार्य आहे मंडळाचं. माझ्याशी संपर्कात असताना चोपडी गीत गीतीये दादा, विलास जोगळे, त्याचप्रमाणे कुणाल गीते, अतिशय सुंदर सहकार्य. आणि राहिलं बोलायचं की मंडळी, आम्ही न दोघेही कलाकार नौके असून देखील आज या मुंबईच्या पहिल्या पहिल्या कार्यक्रमाला हाऊसफुल हा बोर्ड लागला, त्यामुळे सगळ्यांचे धन्यवाद. सगळ्यांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. यामध्ये ज्याप्रमाणे आयोजकांचा हातभार आहे, बुवांचा हातभार आहे, त्याचप्रमाणे आमच्या देखील आमच्या मंडळामध्ये आम गांगेश्वर क्रीडा मंडळ धावडेवाडी चे सर्व जे मुंबईला इथे कार्यरत आहेत त्यांनी सगळ्यांचं योगदान लागलंय. त्यामध्ये संकेत यद्रे असेल, चेतन बामत, अवी धावडे, प्रमोद धावडे, सगळे जे आहेत खरंच.